भाविक महायुतीतले प्रमुख दोन पक्षच एकमेकाच्या विरोधामध्ये लढत आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता आणि महायुतीमध्ये ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समाविष्ट झाला त्यानंतर एकूण लोकप्रतिनिधीचे सुद्धा संख्या विधिमंडळात चार राष्ट्रवादीचे दोन भाजपचे खासदार इथे आहेत इथं विधान परिषदेचे एक सदस्य स्थानिक स्वराज्य संस्थेचे तीन जिल्ह्याचे बदलचे आहेत असं कॉम्बिनेशन पाहिलं तर स्वाभाविक या दोन पक्षाची प्रमुख ताकद मोठ्या प्रमाणात आहे त्यानंतर नक्कीच शिवसेनेची ताकदसुद्धा या ठिकाणी आहे महायुतीमध्ये छोटे छोटे घटक आहेत ज्याच्यात मनसेनेसुद्धा प्र पाठिंबा दिला आहे राष्ट्रपतीची फार फार मोठी या ठिकाणी शक्ती आहे त्याच्यानंतर यशवंत सिनेची आहे जे आम्ही नाव या ठिकाणी विसरलो आज महायुतीच्या बैठकीमध्ये खायला मग त्या ठिकाणी आठवले कवाडे गट म्हणजे आर पी कवाडे गट असेल आठवलेंचा आर पी आय गट असेल पुन्हा लवजी साळवेची फार मोठी संघटना आहे तीसुद्धा फार मोठ्या प्रमाणात पाहिजे मुळं अभूतपूर्व संघटना हे एक रूप झालं या निवडणूक ही महायुती मी आज पाहतो कि आहे की अनेक ठिकाणी ही एकरूप झाली असेल पण बीड जिल्ह्यात ज्या पद्धतीने एक ग्रुप झालेली आम्ही पाहतो सर्व गटातटाची एकमेकाच्या विरोधात लढणारी अगदी स्थानिक पातळीपासून म्हणजे गाव पातळीपासून ते विधानसभा लोकसभा पातळीपर्यंतची सर्व लोकप्रतिनिधी लो एकमेकाच्या विरोधात लढलेले आज व्यासपीठावर या ठिकाणी दिसतात त्याचाच अर्थ आहे की या जिल्ह्याने पंकजा दईची जी उमेदवारी या ठिकाणी आलेली आहे त्याच्यात मनामध्ये स्थानिक पातळीपासून ते अगदी मोठ्या मोठ्या पातळीपर्यंतचे जे काही विशो विरोध आहेत ते पूर्ण विसरून या ठिकाणी अभूतपूर्व ऐतिहासिक मताधिक्य देऊन विजय करायचा निश्चय या जिल्ह्यातल्या मायबाप जनतेने केला आहे त्याचंच आज एक रूप झालेलं महायुतीचं या ठिकाणी आज आपल्याला दर्शन घेतलेलं आहे महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सिंह म्हणतात तुमच्याकडे येत असा कुठलाही मुद्दा विजय नाही हे बघा त्यांनी काय बोलावं हा त्यांचा विषय मूलत त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये त्यांना ज्या ज्या काही संध्या आम्ही दिल्या त्या संधी देताना त्यांनी काय विकास केला आहे याचा हिशोब जर आपण घ्या आणि तो हिशोब जर मिळाला तर तुम्ही नंतर मला विचारा